भाविक आहे, त्या भाविक भक्तांना सूचना आहे, आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये गर्दी न करता आपल्याला ज्या ठिकाणी जागा मिळते त्या ठिकाणाहून हा सोहळा पाहायचा आहे. श्रीफळ हंडीच्या कार्यक्रमाला सुरुवात होतीये. श्रीफळ हंडीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी शांततेचे सहकार्य करायचं आहे. आपण सर्वजण आलात, धन्यवाद. आपल्या सर्वांची काळजी संत सावता महाराज देवस्थान ट्रस्ट वतीने घेण्यात येत असताना आपल्याला वारंवार सूचना करण्यात येत आहेत. आपण कृपया आपल्या ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणाहून पुढे न जाता आपण आपल्या आहे त्या ठिकाणाहून हा सोहळा पाहायचा आहे. ज्या नामे पडिले दोषी ते जे आकार, तोची हा श्रीधर करकटी, मौनेची उभा मौनेची उभा विटेवरी, सावता म्हणे तो जन्माये आंबोळी, सावता म्हणे तो जन्माये आंबोळी. अशा पद्धतीच्या या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या सर्वच भाविक भक्तांच्या आनंदाची पर्वणी म्हणजे हे श्रीफळ हंडीचा हा कार्यक्रम असतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या.